मंत्रिमंडळाच्या बैठकीवरती शिवसेना शिंदे सेनेने बहिष्कार टाकलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत थेट आहेत मंत्री भरत गोगावले. सर, एकंदरीत काय सांगाल, आपण बहिष्कार टाकलेला त्यामागची कारण काय?
काल स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आम्ही सगळ्यांची एकत्रच बैठक झाली. हेच एकमेकाचे कार्यकर्ते कोणी घ्यायचे नाही घ्यायचे त्याच्यावरती काल साधक बाधक चर्चा झाली आणि सांगितलं की बाबा कोणी कोणाला डिस्टर्ब करायचं नाही, आपण युतीमध्ये आहोत आणि अशा प्रकारे कालची चर्चा आमची होती. याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही.
सर, एकंदरीत रायगडच्या पालकमंत्री पदाचा मुद्दा देखील आपल्या मंत्र्यांनी काही चर्चेमध्ये आणला होता.
तो मुद्दा आम्ही काय आणलेला नाही, आणायचं काय कारण पण नव्हतं, कारण ही थोडीशी वेगळी चर्चा होती, त्याच्यामध्ये आणखीन हे नको म्हणून.
विशेष म्हणजे सर, ठाण्यामध्ये जो पक्षप्रवेश झाला याकडे कन्सिडर करून आपण बहिष्कार टाकला होता का, की संपूर्ण राज्याचा त्याच्यामध्ये विषय होता?
नाही नाही, संपूर्ण राज्याचाच विषय आहे की आपण सगळ्यांनीच आचारसंहिता पाळावी असं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी काल ठरवलं, आम्हाला सगळ्यांना सांगितलं.
सर, महायुतीमध्ये ही अंतर्गत धुसफूस दिसते का?
असं काही नाही आहे, थोडंफार 19-20 असतं कुठल्याही पक्षामध्ये, काय एकाच अशातला भाग नाही, परंतु आमची युती आहे ती वेगळ्या धर्तीवरची युती आहे, त्यामुळे आमची नॅचरल युती असल्यामुळे आम्हाला त्यात काही अडचण नाही.
रायगडमध्ये सर आपण बघितलं तर भाजप काही ठिकाणी अजित पवारच्या राष्ट्रवादींसोबत आहे, मात्र आपल्यासोबत नाही, आणि काही ठिकाणी भाजप आपल्यासोबत आहे. या समीकरणाकडे आपण कसं पाहताय?
जवळजवळ 5 ठिकाणी आमच्या सोबत आहे, त्याच्यामध्ये खोपोली, कर्जत, माथेरान, अलिबाग, त्यानंतर मुरुड, त्यानंतर आता आम्हाला ह्याला रोह्याला असे आमच्या बरोबर आहेत आणि बाकी महाड आणि श्रीवर्धन हे आम्ही बरोबर नाही.
विशेषतः पाहिलंच तर खासदार सुनील तटकरे यांचा ज्या ठिकाणी जास्त प्रभाव आहे त्या ठिकाणी भाजप आपल्यासोबत नाहीये, ही त्यांची राजकीय खेळी म्हणावी का?
चालते ना, आता जुने खेळाडू आहेत ते, परंतु आम्ही पण नव्या दम्याचे आहोत, आम्ही काय एवढं काय हे नाही आहे, परंतु आम्ही बघूया आता दूध का दूध पाणी का पाणी 3 तारखेला होऊन जाईल.
नेमकं दूध का दूध पाणी का पाणी आपण हे वाक्य सतत वापरत आहात, त्याचा मिथितार्थ जनतेने काय घ्यावा?
जनतेला कल्पना आहे की आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत, त्यामध्ये आम्ही चुकीचं काय शक्यतो करत नाही, करणार नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि जनतेलाही आमच्यावरती विश्वास आहे आणि ते मग 3 तारखेला दाखवतील काय वस्तुस्थिती आहे ती.
जो पक्षप्रवेश होतो त्याविषयी आपण काल मंत्रिमंडळाच्या बैठकीवरती बहिष्कार टाकला होता. या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांची काही चर्चा झालेली आहे का? मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं?
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजींनी दोघांनी ठरवलं आणि त्यांनी सांगितलं की दोघांनीही आपण एकत्र एक आलेलो आहोत आणि नॅचरल अलायन्स आपली युती आहे आणि त्याच्यामुळे आपण प्रत्येकाने हे आचारसंहिता पाळावी.
वारंवार सर दिसतंय की आपले मंत्री बहिष्कार टाकतात, मात्र आपले जे नेते आहेत एकनाथ शिंदे त्या ठिकाणी उपस्थित असतात, याकडे आपण कसं पाहता?
नेते आणि आम्ही पदाधिकारी यांच्यात फरक आहे, कारण काही गोष्टी असतात त्या तिथपर्यंत पण पोहोचणं गरजेचं आहे, त्यासाठी नेते हजर राहणं गरजेचं आहे आणि ते केलेलं आहे, त्यामुळे काय अडचणीचा भाग नाही आहे.
एकंदरीत सर पाहिलं तर रोहामध्ये आपण थेट त्यांना टक्कर देत आहात, त्याच पद्धतीमध्ये महाडमध्ये देखील ते उतरलेले आहेत, याकडे आपण कसं पाहता?
जे आहे ते आहे, त्यांच्या आणि आमच्यामध्ये सरळ लढत आहे आणि त्याला आम्ही सामोरं गेलेलो आहे.
धन्यवाद सर. हे होते मंत्री भरत गोगावले. राजवैष्णव TV9 Marathi, Mahad, Raigad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.